मुंबई मराठी पत्रकार संघाने महाराष्ट्रामधील प्रायोगिक नाट्याला चालना देण्यासाठी आता नाट्य शुक्रवार हा उपक्रम सुरू केलाय. दर महिन्याच्या चौथ्या शुक्रवारी या उपक्रमाअंतर्गत संघाच्या सभागृहामध्ये दर्जेदार प्रायोगिक नाटकांचे मोफत सादरीकरण होणार आहे. नवोदित आणि प्रायोगिक कलाकारांना मंच उपलब्ध करून देण्याचा आणि प्रेक्षकांना नाटकांचा निशुल्क आनंद देण्याचा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे, अशी माहिती अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी दिली. येत्या 25 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता या उपक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे, संजय मोने, दिग्दर्शक लेखक मिलिंद पेडणेकर आणि इंडियन ऑइलचे कॉर्पोरेट कम्युनिकेशनचे महाव्यवस्थापक डॉक्टर अभिषेक कुमार यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे. नाटकाच्या सादरीकरणासाठी पत्रकार संघातर्फे 10,000 रुपयांचे अनुदान देखील देण्यात येणार आहे.